बीड शहरालगत छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये आयशर टेम्पोचा भीषण अपघात. दोघेजण ठार झाले असून अन्य 10 जण जखमी झाले आहेत. आयशर टेम्पोचे नियंत्रण सुटल्याने विचित्र अपघात झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये दोघेजण ठार झाले असून अन्य नागरिक गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांना तात्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालय बीड येथे दाखल करण्यात आले आहे. सदर अपघात आज सोमवारी सायंकाळी घडला आहे. सदर घटनेने मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. बीड शहरालगत धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर छत्रपती संभाजीराजे चौकाजवळ एक आयशर टेम्पो हा मांजरसुबाकडून येत होता. सदर आयशर टेम्पो भरधाव वेगात असल्याने सदर चालकाचा टेम्पोवरील ताबा सुटला आणि तो बाजूने जात असलेल्या छोट्या हत्तीला जाऊन धडकला. नंतर गॅस एजन्सीच्या रिक्षाला धडकला व अन्य दुचाकीस्वार ही धडकले. सदर टेम्पो हा मालवाहू होता. हा झालेला विचित्र अपघात यामध्ये सुमारे 10 जण जखमी झाले आहेत. सदर घटना आज सोमवार दिनांक 8 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. हा अपघात एवढा विचित्र होता की यामध्ये दोघांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले व अन्य 10 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालय बीड येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हा अपघात एवढा भीषण होता की वाहनांचे मोठे नुकसान झाले असून सदर घटनेने परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. या अपघातातील गंभीर जखमी झालेल्यांची काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात आले.